गुणांनी युक्त असलेल्या आवळ्याला हेल्थ टॉनिक म्हटलेलं आहे. आज आपण Pratibha Firodiya's Kitchenमध्ये मस्तपैकी गुळापासून बनवलेला मोरावळा कसा बनवायचा आहे ते सोप्या पद्धतीने माझ्या छोट्या छोट्या टिप्ससह पाहणार आहोत. गुळाचा मोरावळा बनवण्यासाठी मी एक किलो आवळे आणलेले आहेत, ते स्वच्छ धुवून पुसून कोरडे केलेले आहेत. आता हे आवळे आपण स्टीलच्या चाळणीवर मी हे ठेवून उकडून घेणार आहे. आता तुम्ही चाळणीमध्ये असं एखादं स्टँड ठेवून पण त्याच्यामध्ये चाळणी ठेवा किंवा परात ठेवा, पण माझी चाळणी यावर बसते म्हणून मी अशी ही चाळणी या कढईवर ठेवणार आहे. हवं तर तुम्ही कुकरला सुद्धा हे आवळे भांड्यामध्ये ठेवून उकडून घेऊ शकता. गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे आणि आपल्याला एक पंधरा ते वीस मिनिट हे आवळे उकडून घ्यायचे आहेत. चांगलं घट्ट झाकण ठेवायचं आहे. वीस मिनिटं झालेली आहेत. आपण आता आवळे उकडले का पाहूयात. गॅस आपल्याला बारीक करायचा आहे आणि ताट गरम झालेलं असतं किंवा कोणतंही झाकण तुम्ही सावकाश काढून पाहायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या आवळ्याच्या अशा कळ्या मोकळ्या झालेल्या आहेत, म्हणजे आपला आवळा व्यवस्थित शिजलेला आहे. वीस मिनिटात साधारण मीडियम गॅसवर आवळे उकडून होतात. असं सुरी घालून चेक करून पाहायचंय, पहा सहज सुरी आतमध्ये जाते, म्हणजे आपले आवळे चांगले उकडलेले आहेत. गॅस बंद करायचा आहे आपल्याला. एक किलो आवळ्यांसाठी मी केमिकल विरहितचा आठशे ग्रॅम गूळ घेतलेला आहे, कारण यामध्ये जे बी असतं त्याचं साधारण शंभर दीडशे ग्रॅम वजन भरू शकतं. हा गूळ बारीक करण्यासाठी मी एक स्वच्छ सुती धुतलेला कपडा घेतला आणि त्या कपड्यावर गूळ घेऊन ह्या खलनी मी सगळा गूळ बारीक करून घेतलेला आहे, म्हणजे आपला हा गूळ पटकन विरघळला जाईल. गुळाचा मोरावळा बनवण्यासाठी मी जाड बुडाची माझ्याकडे कढई आहे ती घेतलेली आहे. तुमच्याकडे जाड बुडाची जर कढई असेल किंवा भांडं असेल तर ते तुम्ही घेऊ शकता. शक्यतो अल्युमिनियमचे भांडे यासाठी वापरायचे नाहीयेत. पसरट मोठं भांडं घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित आवळे आपले पटकन शिजले जातात. तर आता हे असा गूळ मिक्स केल्यानंतर हे सगळे आवळे आणि गूळ एकत्र करून घ्यायचा आहे. आवळे गरम असल्यामुळे गूळ पगळतोय, पण आपला गूळ लगेच खाली लागू नये म्हणून मी अर्धा वाटी नॉर्मल पाणी घेतलेलं आहे आणि ते यामध्ये मिक्स करायचं आहे. यापेक्षा जास्त पाणी टाकायचं नाहीये. पाणी टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी टाकल्यानंतर ही कढई आपल्याला मीडियम गॅसवर ठेवायची आहे आणि आपल्याला हे सुरुवातीला सतत ढवळायचं आहे. पाणी टाकल्यामुळे थोडंसं गूळ लगेच वितळलेला आहे. आवळे उकडून झाल्यानंतर हवं तर तुम्ही असे काटे चमच्याने याला थोडेसे असे टोचे मारून घेऊ शकता, म्हणजे गुळाचा पाक आतपर्यंत मुरला जातो. पाच ते सहा इलायची बारीक करून घेतलेल्या आहेत त्या यामध्ये घेत आहे. हे दोन ते तीन छोटे दालचिनीचे तुकडे आपण यामध्ये घेत आहोत. पोह्याचा एक छोटा चमचा मी सुंठ पावडर घेतली आहे. तुमच्याकडे सुंठ पावडर नसेल तर तुम्ही इथे आलं जरी किसून वरून शिलून घ्यायचं आणि किसून टाकायचे तर ते एक ते दीड चमचा आलं घ्यायचे, आवडीनुसार कमी जास्त केलं तरी चालतं.
हे सगळं मिक्स करून घ्यायचंय. आता हे जे पदार्थ टाकलेत हे सगळे औषधी गुणांनी युक्त आहेत, त्यामुळं मोरावळा आपला अजून उपयुक्त होतो, आपल्या शरीराला त्याचे सगळे बेनिफिट मिळतात. आवळे उकडून झाल्यानंतर मी आखेच आवळे गुळामध्ये शिजवायला घेतलेले आहेत. जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही याच्या पाकळ्या वेगळ्या करून आणि बिया काढून नंतर फक्त पाकळ्यांचा हा मोरावळा करू शकता. गरजेनुसार कमी जास्त गॅस करत हे आपल्याला सतत हलवायचं आहे आणि आता याची तार पडते का हे पाहायचं आहे. थोडंसं तार पडायला लागलेले आहे. आता आपल्याला इथे गुळाचा पाक कच्चा ठेवायचा नाही आणि खूप पण घट्ट करायचा नाही. तर आता तुम्ही पाहू शकता की हे असं जर मी गुळवरती पकडला आणि असा पाक खाली पडतोय, ते पाहतो याची तार पडायला सुरुवात झालेली आहे. शिवाय तुम्ही असं थोडंसं पाक बोटात दोन पाव बोटात घेऊन हे पहा असं पाहू शकताय, पायाची तार होते. मग आता हा गॅस आपल्याला बंद करून टाकायचा आहे. जाड बुडाची कढई असल्यामुळे त्याला ताव चांगला राहतो. गॅसवरून मी कढई खाली घेतलेली आहे. आता हे थंड होऊपर्यंत असंच उघडं ठेवायचं आहे आणि रात्री आपल्याला थंड झाल्यावर यावर झाकण ठेवायचं आहे. आवळे रात्रभर या पाकातच आपल्याला मुरू द्यायचे आहेत. काल आपण गुळाचा हा मोरावळा मुरायला ठेवलेला होता, पण आता एक मोर आवळ्याच्या बाबतीत एक महत्त्वाची टीप, ज्या दिवशी तुम्ही मोरा आवळा आदल्या दिवशी करायचा आहे, रात्री मुरायला ठेवायचा, तर रात्रभर ठेवल्यामुळं त्याला परत पाणी सुटले. म्हणजे मी काल तुम्हाला दाखवलं होतं एक तारी पाक झालेला आहे, पण हे पहा आता हा पाक पातळ झालाय. मग दुसऱ्या दिवशी तो परत आता आवळे पाक मुरलाय, पण आपल्याला हा पाक घट्ट करायचा आहे, नाहीतर आपले आवळा खराब होऊ शकतो. तर इतकंही घट्ट करायचा नाही की त्याचा दगड होईल आणि पातळही ठेवायचा नाही की ते बुरशी लागून खराब होईल. आपल्याला मधासारखा पाक तयार झाला पाहिजे. मी गॅस फुल ठेवलेला आहे. हा जो पातळ झालेला पाक आहे तो आपल्याला एक तारी होऊपर्यंत हे आवळे परत त्यामध्ये शिजवायचे आहेत. इथेच उभं राहून हे आवळे सतत हलवत राहायचे किंवा लक्ष ठेवायचे. आता पाक उकळायला लागलेला आहे. आता आपण हे सतत असं हलक्या हाताने हलवत राहायचंय आणि एक तारी पाक होतोय का याच्याकडे सारखं लक्ष द्यायचं आहे. आता आपला हा गुळाचा पाक तयार झालेला आहे. आता हे पहा, एक तारी पाक झाल्यावरतीच आपल्याला हे बंद करायचंय. जास्त केलं तर मग ते गुळाला एक जळकट वास येतो. बोटावर हा पाक घ्यायचा आणि हा हे पाक याची तार यायला लागलेली आहे, म्हणजे आपला हा मोर आवळा झाला. आपल्याला गॅस बंद करून टाकायचा आहे. गॅसवरून मी खाली उतरवलेला आहे. थंड झाल्यावर हा मी रात्री झाकून ठेवणार आणि उद्या बरणीत भरणार आहोत. महत्त्वाची टीप म्हणजे आपला मोरावळा आंबट, गोड आणि तुरट या तिन्हीही चवीचा लागला पाहिजे. तुम्ही पाहू शकता काल दुसऱ्या दिवशी आपण हा मोरावळा परत शिजून घेतला आणि याचा पाक असा मधासारखा घट्ट होऊ दिला. हे आवळे आपले चांगले पाकात मुरलेले पण आहेत आणि ह्या पाकाची अशी एकसारखी तार पडते आहे, मधासारखा हा पाक दिसतो आहे. अशापर्यंतच आपल्याला हा मोरावळा शिजून घ्यायचा आहे. फार पांचट ठेवायचा नाही आणि फार कडक होऊपर्यंत पण शिजवायचा नाहीये.
हा आपला गुळापासून बनवलेला मोरावळा तयार झालेला आहे. हा तयार झाल्यावर, थंड झाल्यावर एका काचेच्या बरणीमध्ये स्वच्छ आणि कोरडी करून त्या बरणीमध्ये स्टोअर करून ठेवायचा आहे. हवं तर थोड्या दिवस बाहेर ठेवा, नंतर तुम्ही फ्रीजमध्ये जरी जास्त दिवसासाठी स्टोअर करून ठेवला तरी चालेल. महत्त्वाची टीप म्हणजे ॲल्युमिनियमच्या भांड्यामध्ये त्या मोरावळा बनवायचाच नाही आणि बनवला किंवा स्टीलच्या भांड्यातही बनवला तरी ॲल्युमिनियमच्या भांड्यात बनवला ती लगेच तो झाला की काढून घ्यायचा आणि स्टीलच्या भांड्यामध्ये पण दोन दिवसापेक्षा जास्त दिवस ठेवायचा नाही, कारण काय असतं त्याच्यामध्ये जो हे असतं आम्लता असते त्याने ते चरत जातं आणि स्टीलच्या भांड्यांना सुद्धा होल पडतात. तर हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. मोर आवळ्यातून शिल्लक राहिलेला पाक असा मस्तपैकी स्वच्छ काचेच्या बरणीत भरून ठेवा आणि फ्रीजमध्ये ठेवा. आणि जेव्हा तुम्ही लिंबू सरबत करताल तेव्हा साखर व गुळाचा न वापर करता हा पाक त्यामध्ये मिक्स करून मस्तपैकी आवळ्याचं सरबत प्या. हा मोर आवळा खारट, तुरट आणि आंबट तीन चवीचा असतो आणि आपल्याला असाच हवा आहे. फार गोड गट्टक मोर आवळा आपल्याला नको आहे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की बनवायची, आपल्याला अभिप्राय मला द्यायचे आहेत. रेसिपी लाईक करायची, शेअर करायची. भेटूया परत एका नवीन रेसिपीसह.